तर नमस्कार मित्रांनो, सावनी पिकूची स्कूलला जाण्यासाठी तयारी झालेली आहे. आज सावनी पिकूच्या स्कूलमध्ये ओपन हाऊस आहे, म्हणजे त्यांचं जे फर्स्ट टर्मचे जे एक्झाम झालेले ते आज सर्व पालकांना तिथे दाखवणार आहे. आणि परत एक कलर क्ले ॲक्टिव्हिटी, म्हणजे त्यांना काही क्ले दिलेले आहे, कलर चिकन माती, तर ते तिथे त्याच्यापासून काही वस्तू बनवणार आहे. तर ते सर्व आता तिथं गेल्यानंतर आपण बघणार आहे काय काय वस्तू बनवत आहेत आणि पिकू आणि साऊचे पेपर कसे येते. तर चला बघूया. तर सकाळी सांगितल्याप्रमाणे आता सावनी पिकूच्या स्कूलमध्ये आलेलो आहे. आता त्यांचा ओपन हाऊस आहे, तर बघूया आता त्यांचे पेपरमध्ये काय काय कसा त्यांचा रिझल्ट आहे आणि क्ले ॲक्टिव्हिटीसुद्धा आहे. तर बघू त्यांनी काय काय बनवलेलं आहे, दाखवतो तुम्हाला.
तर हा पिकूचा पेपर आहे. सी उलटा झालेला आहे, डब्ल्यू उलटा झालेला आहे. इथे कांगारूला त्याच्या बेबीजवळ न्यायचं आहे. इथे 1 to 10 सर्व व्यवस्थित लिहिलेलं आहे. फ्लावरला कलर्स पण केलेले आहे. इथे कलर कोड पण व्यवस्थित केलेला आहे. इथे 1 आणि 2ची स्पेलिंग पण बरोबर लिहिलेली आहे पिकूने. 4 5 2 1 कलर पण व्यवस्थित केलेला आहे. इथे कलर कोड द्यायचे होते, कलर पण व्यवस्थित बनवलेले तिने, छान बनवलेले आहे सर्व. हिंदी पण ओके. हा साऊचा एक्झाम पेपर आहे. ABCD एकदम व्यवस्थित लिहिलेली आहे तिने, कलर पण व्यवस्थित केलेला आहे, गिटार पण व्यवस्थित दाखवलेले आहे. डी बनानाला कलर पण व्यवस्थित दिलेला आहे. बेबीला त्याच्या कांगारूजवळ व्यवस्थित नेलेलं आहे. 1 to 10 पण लिहिलेलं आहे. फ्लावरला कलर दिलेला आहे, पण लीफ्सचा कलर बाकी राहिलेला आहे. 1 2 3 व्यवस्थित केलेलं आहे. 1 आणि 2चे स्पेलिंग पण व्यवस्थित लिहिलेली आहेत. 4 3 2 1 कलर, घराला कलर पण एकदम व्यवस्थित दिलेला आहे तिने. इथे कलर कोड जरा चुकलेला आहे, इथे रेडच्या जागी ब्ल्यू झालेला आहे. इथे जोड्या पण व्यवस्थित केलेल्या आहेत. हिंदीमध्ये जरा काही अक्षर चुकलेली आहेत.
हे तू बनवलंय आणि सावनी बघू कसं बनवलं. घरी गणपती बाप्पा बनवलेला आहे क्लेपासनं.
छान बनवलंय. धर. तर साऊ आणि पिकूने हे क्ले ऍक्टिव्हिटीमध्ये हे गणपती बनवलेले आहे. छान होतं ना? तुम्हाला आवडलं ना? स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी छान असतात ना? हो ना?
हा.
त्यांच्या स्कूलमध्ये असे ऍक्टिव्हिटी होत असतात. तर आता तर हे पिकूने बनवलेलं आहे आणि ओपन हाऊस पण होता त्यांचा.
बनवले.
तर ओपन हाऊसमध्ये त्यांचे एक्झाम जे झालेले होते त्याचे मार्क्स त्यांनी तिथे दाखवलेले, ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि आता सुट्टी झालेली, आता घरी चाललोय आम्ही. ठीक आहे ना? नेक्स्ट टाइम अजून बेटर असेल ना? अजून बेटर करू ना? हो ना? तू पण अजून बेटर करशील ना पिको?
परत हे हा माझा पहिले गणपती याला आहे पाय.
हा पहिलेच बनवलेला आहे ना? हा ठीक आहे, ओके, चलो बाय बाय.
हा. हे बघा.